नमस्कार मित्रांनो, मनातलं पान या चॅनलवर दैनंदिन जीवनात मनात घडत असणाऱ्या शब्दांवर माझ्या मनाच्या कविता. जर का तुम्हाला माझ्या मनाच्या कविता, माझ्या मनाच्या भावना ऐकायच्या, बघायच्या असतील तर जास्तीत जास्त माझ्या कविता बघत चला. जास्तीत जास्त कवितांना लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या परिवारामध्ये, आपल्या फॅमिली ग्रुपमध्ये, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आणि तुम्ही जर का आता मला पहिल्यांदाच बघत असणार, नवीन असणार, तर फक्त एकदा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकन दिलेलं असतं, त्याच्यावर जाऊन फक्त एकदा क्लिक करा, म्हणजे माझ्या रोजच्या नवनवीन येणाऱ्या कविता सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. मित्रांनो, आजवर मी बऱ्याच विषयांवर, बऱ्याच नात्यांवर, बऱ्याच सणांवर काही ना काही बोलली आहे. आज मी पुन्हा तुमच्यासाठी ह्याच आपल्या दैनंदिन जीवनात घडलेली मोठी घटना, मालेगावामधील यज्ञा बाळावर, त्या परिवारावर जे अत्याचार झाले, जो त्या बाळावर बलात्कार झाला, त्याच्यावरच मी एक आई म्हणून माझी भावना व्यक्त करणार आहे. तर चला बघूया माझ्या मनाची कविता. यज्ञ बाळा, तुला न्याय नक्कीच मिळेल, ही खात्री मला नाही तर पूर्ण महाराष्ट्राला आहे. यज्ञ बाळा, तुला न्याय नक्कीच मिळेल, ही खात्री फक्त मला नाही तर पूर्ण महाराष्ट्राला आहे. एका रात्रीत जर का नोट बंद होऊ शकते, मला एक प्रश्न की एका रात्रीत जर का नोट बंद होऊ शकते, मग हे अत्याचार आणि बलात्कार थांबवायला वेळ का लागत आहे? बाळाला न्याय नक्कीच मिळेल. किती तळमळला असेल ना बाळा तुझा जीव, किती वेदना माझ्या या चिमुकलीला झाल्या. किती तळमळला असेल बाळा तुझा जीव, किती वेदना माझ्या या चिमुकलीला झाल्या. तुझी ती गंभीर अवस्था बघून बाळा प्रत्येक आईच्या रात्रीच्या झोपाच उडाल्या. बाळा, तुला न्याय नक्कीच मिळेल. कधी थांबतील हे बलात्कार, कधी थांबतील हे बलात्कार, कधी मिळेल माझ्या चिमुकलींना न्याय? कधी थांबतील हे बलात्कार, तर कधी मिळतील माझ्या चिमुकलींना न्याय? मुलीला जन्माला घालू की नको घालू, विचारात पडली जगातली प्रत्येक माय. माझ्या मुलीला जन्माला घालू की नको, विचारात पडली आहे जगातली प्रत्येक माय. बाळाला न्याय नक्कीच मिळेल. खूप वाढत चाललंय अत्याचार, सरकार माझे अजून झोपूनच आहे. खूप वाढत चालले हे बलात्कार, खूप वाढत चालले हे अत्याचार, सरकार माझे अजून झोपूनच आहे. एकदा फक्त आईला न्यायाधीश करून बघा ना, एकदा फक्त आईला न्यायाधीश करून बघा ना. अशा लोकांना काय शिक्षा द्यायची ते आईला चांगलं ठाऊक आहे. अशा लोकांना काय शिक्षा द्यायची ते आईला चांगलंच ठाऊक आहे. बाळा, तुला न्याय नक्कीच मिळेल. छत्रपती महाराजांचा काळ संपला म्हणून हे सर्व पाप धर्तीवर होत आहे. छत्रपती महाराजांचा काळ संपला म्हणून हे सर्व पाप धर्तीवर होत आहे. पुन्हा असंच छत्रपती शिवबा जन्माला यावा, एक आई विनंती देवा तुला करीत आहे. पुन्हा असाच एखादा छत्रपती भारतात जन्माला यावा, आई म्हणून तुला एक देवा मी विनंती करीत आहे. बाळाला न्याय नक्कीच मिळावा.
कसा रे देवा हा कलियुग आला, मुलगी जन्म जणू काही अभिशापच ठरली. कसा रे देवा हा कलियुग आला, मुलगी जणू काही परिवारासाठी अभिशापच ठरली. डॉक्टर इंजिनियर होणारी मुलगी राक्षसांच्या हौशेची शिकार झाली. डॉक्टर इंजिनियर होणारी मुलगी आता राक्षसांच्या हौशेची शिकार झाली. बाळा, न्याय नक्कीच मिळेल. कपडे लहान घातले मोठे घातले यावर नेहमी आपण चर्चा करतात. कपडे नेहमी छोटे घातले मोठे घातले यावर आपण नेहमी चर्चा करतात. माणसाची दृष्टी पापी झाली आहे, माणसाची दृष्टी पापी झाली आहे, तरी मग दोषी स्त्री जातीलाच का ठरवतात? माणसाची दृष्टी पापी झाली आहे मग तरी दोषी या स्त्री जातीलाच का ठरवतात? बाळा, तुला न्याय नक्कीच मिळेल. पायाखालून माझी जमीनच सरकली ज्या वेळेस यज्ञ बाळाचा ही बातमी माझ्या कानावर पडली. पायाखालची माझी जमीनच सरकली ज्या वेळेस ही यज्ञ बाळाची बातमी, ही घटना माझ्या कानावर पडली. माझ्या संतांच्या पवित्र भूमीवर बलात्कार होणं जणू काही प्रथाच सुरू झाली. माझ्या ह्या संतांच्या पवित्र भूमीवर बलात्कार होणं जणू काही प्रथाच सुरू झाली. बाळाला न्याय नक्कीच मिळावा. अशा कित्येक यज्ञा गेल्या, कित्येकांनी आपला जीव गमावला, पण न्याय आजवर मिळाला नाही. अशा कित्येक यज्ञा गेल्या, कित्येकांनी आपला जीव गमावला, पण न्याय आजवर मिळाला नाही. देवा, असं नको व्हायला रे कधी की याच्या पुढे दिव्याची ज्योत पेटवायला स्त्री जन्मच होणार नाही. देवा, असं नको व्हायला रे यापुढे की दिव्याची ज्योत पेटवायला स्त्री जन्मच होणार नाही. यज्ञ बाळाला न्याय नक्कीच मिळावा. एक प्रश्न माझा समाजाला, कशी शिकवू मी आता माझ्या मुलीला? एक प्रश्न माझा या समाजाला की आता कशी शिकवू मी माझ्या मुलीला? तुम्ही वचन देता का प्रत्येक आईला, की तुम्ही वचन देता की प्रत्येक आईला की सुरक्षा देणार तुम्ही आमच्या चिमुकलींना? यज्ञ बाळा, तुला न्याय नक्कीच मिळेल. सर्व सांगतात फॅशनमुळे, मोबाईलमुळे, मुलीला फ्रीडम दिल्यामुळे हे सगळं होतं. सर्व सांगतात फॅशनमुळे, मोबाईलमुळे, मुलीला फ्रीडम दिल्यामुळे हे सर्व होतं. मग मला सांगा ना की त्या 3 वर्षाच्या चिमुकली, त्या 3 वर्षाच्या यज्ञाला कुठे हो मोबाईल, कुठे हो फॅशन आणि कुठे हो फ्रीडम कळत होतं, तरी पण तर बलात्कार होत होतं. यज्ञ बाळा, तुला न्याय नक्कीच मिळेल. देवा, कधी थांबेल हा बलात्कार? कसा थांबेल हा गँगरेप? देवा, कधी थांबेल हा बलात्कार? कसा थांबेल हा गँगरेप? तू जर का असणार ह्या कलियुगामध्ये तर घेणारे पुन्हा कृष्ण अवतार. देवा, कधी थांबेल हा अत्याचार? कधी थांबेल हा बलात्कार? तू जर का असणार ह्या कलियुगामध्ये तर घेणारे पुन्हा एकदा शुभ अवतार, घेणारे पुन्हा एकदा कृष्ण अवतार. मित्रांनो, तुम्हाला माझी ही आईची भावना कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. यज्ञ बाळाला न्याय मिळावा म्हणून देवाकडे आपण मनापासून प्रार्थना सर्वजण करूया. जाता जाता माझ्या यज्ञ बाळावर 2 ओळी बोलू इच्छिते.
चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए. चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए. एक आह भरी होगी, हमने न सुनी होगी, जाते जाते तुमने आवाज़ तो दी होगी. हर वक्त यही है गम, उस वक्त कहाँ थे हम, कहाँ तुम चले गए. चिट्ठी न कोई संदेश, जाने वो कौन सा देश जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए. मित्रांनो, यज्ञाच्या आत्म्याला शांती मिळावी आणि तिला लवकरात लवकर न्याय मिळावा अशी मी स्वामींचरणी प्रार्थना करते. तुम्हाला माझी ही आई म्हणून केलेली कविता कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.